नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपामधील अंतर्गत कलह उफाळून आला आहे. शुक्रवारी रात्री लोकमान्य नगर परिसरात पक्षातील दोन गटात झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. वैशाली चव्हाण आणि भाजपचे माजी शहर अध्यक्ष अशोक अंबुरे यांच्यातील वाद चिघळल्यानंतर दोन्ही गटातील समर्थक राड्यात उतरले. या झटापटीत काही जण जखमी झाले असून दोन्ही गटातील परस्परांविरुद्ध तक्रारी दाखल केल्या आहेत. घटनेपूर्वी दुपारी वैशाली चव्हाण यांनी भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास म्हात्रे यांच्या कार्यालयात भेट दिली. यावेळी अंबुरे यांच्यासोबत त्यांची शाब्दिक चकमक उडाली. रात्री उशिरा वैशाली चव्हाण जखमी श्वानाला मदत करण्यासाठी जात असताना अंबुरे यांनी टिप्पणी केल्याचा आरोप करण्यात आला. जाब विचारण्यासाठी त्या परतल्यावर त्यांच्या मोबाईल हिसकावत देत मारहाण केल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. वाद चिघळताच दोन्ही बाजूच्या समर्थकांना हाणामारी झाली. शनिवारी खासदार डॉक्टर हेमंत सवरा आणि भाजप जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र समझोता न झाल्याने त्यांना माघारी फिरावे लागले. पालघर पोलिसांनी दोन्ही गटांविरुद्ध गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे.
घाबरलास का? लाईव्ह आहे, चल ये तू आता या साल्यानो. हा आता या, कुणाचा लाईव्ह आहे, चल या, चल लाईव्ह आहे साल्या, चल ए निकाल पोलीस स्टेशन साल्या, बाईवर हात उचलता हा, पोरांना इजामर्ती करता साल्या, तुझी काढा सीट तुझी दाखवतो साल्या, ये तू साल्या, हा पैसे खाणारा साला तू, सगळ्यांकडनं सीटचे पैसे मागणारा तू साला. माहित आहे, माझ्याकडे पुरावे, माझ्याकडे पुरावे सगळे, माझ्याकडे पुरावे सगळे. चल चल साल्या, हा साल्या भरका, चल तुझी हिंमत दाखवते आता, चल ए चल विकी, चल चल सीधा चल पोलीस स्टेशन चल. हावरा साला, चल थांब इधर, पोलीस बोलू का? ओ पोलीस थांबा, ओ थांबा इकडे या, चल.
निकाल. हॅलो, माझी कंप्लेंट घ्या. अशोक आंबुरेने बघा माझी हालत केली आहे. घ्या, मी लाईव्ह मध्ये आहे, घ्या. तिकडचे सीसीटीव्ही फुटेज बोलवा, सगळे करा तुम्ही, बघा इमिजिएटली घ्या.
बसा मॅडम.
नाही, मी बसणार नाही मॅडम. हा, एका स्त्रीची हालत होते. हा, बोलवा, इमिजिएटली बोलवा,
हॅलो पाटील मॅडम. हां,
इमिजिएटली बोलवा बायकांना.
हां, तुमचं नाव काय मॅडम?
वैशाली चव्हाण.
वैशाली चव्हाण मॅडम आहे त्या आल्या. हां, बसा ना मॅडम. आंबोरे म्हणून कोणीतरी कपडे फाडले.
विकी सर को फोन कर.
मॅडम बसा. लगेच.
माझ्याबरोबर माझ्या पोरांना मारले, सगळ्यांना मारले त्याने. हा, रक्त बोंबाळ केले. हा, हलकट साला माझ्याकडनं सीटचे पैसे मागणारा हा साला हरामी बायकांवरती हात उचलणार.
मॅडमला बोलवलं मॅडम, पी एस I madam त्या पण येत आहेत.
इमिजिएटली बोलवा सर तुम्ही, मी लाईव्ह मध्ये आहे. माझ्या मुलाला सुखरूप इथे आणलं पाहिजे तुम्ही. तुम्ही चला, तुम्ही तिकडे बघायला चला काय करतोय तो. चला इमिजिएटली चला तुम्ही. मग कुणी तुम्ही काय मारणार, कुणाचा खून झाल्यानंतर तुम्ही ऍक्शन घेणार आहात का?
गाडी मॅडम, पेट्रोलिंगला लोक आहेत.
चला तुम्ही इमिजिएटली करा. तुम्ही जा, माझ्या पोराला घेऊन या. त्याचा खून झाला तर काय करणार आहे तुम्ही?
हा, पोलीस
जा तुम्ही पटकन घेऊन या. मी इकडे लाईव्ह मध्ये चालू आहे साहेब. नाही मग तुम्ही काय तो मरण्यापर्यंत वाट बघणार आहात का?
पोलीस पण येऊन त्यांनाच मारत आहे.
तुम्ही जाणार आहेत का आता? अहो पण तो काय मेल्यानंतर जाणार का? नाही, तुम्ही जा घेऊन या. लाईव्ह, अरे तुम लोग लाईव्ह निकालो ना, लाईव्ह निकालो ना. चल चल उधर, चल उधर.
मॅडम, पोलिसांच्या समोर मारतात ते.
आज चला ना तुम्ही. अरे तुमचा व्हिडिओ कुठे आहे? तुमचा व्हिडिओ कुठे आहे? व्हिडिओ कुठे आहे तुमचे? चल. हे हे पालघर पोलीस स्टेशन. हा, एकशे बाराला फोन करण्याची धम सांगतायत. हे पालघर पोलीस स्टेशन. चल इमिजिएटली चल.
सर को फोन लगा, सर को फोन लगा. चल जल्दी तुरंत.
को मार रहे हो लोग.
चल ना, तुम लोग छोड़ के क्यों आए विकी को?
अरे उसको बोल रहे चल चल चल, तो उन लोगों ने पकड़ लिया उधर, जिबड़ा आ गया तो.
हा, सगळ्यांकडनं सीटचे पैसे मागणारा.
सगळं सगळे थांबलेले आहेत तिकडे. नाही नाही, तिकडे जाय, त्याला जिबड्याजवळ पकडून सगळेजण मारत होते.
जा, घेऊन ये ना विकीला.
बैठो मैडम. धनी बच्ची मारने का ये लोग को.
विकी किधर है? किधर है विकी? किधर है विकी?
जिगड़े में बैठा है देखो.
सोड सोड विकीला इधर. तुम्ही त्याला कशाला पकडलाय विकीला?
कुणाला?
विकी बाहेर, विकीला बाहेर काढा.
थांबा हो मॅडम, थांबा.
माझ्यावरती हात केलेला आहे आणि तुम्ही त्याला का आतमध्ये बसवलाय?
कुठे कुणी बसवलंय?
विकी बाहेर, विकी बाहेर.
थांबा दोन मिनिट थांबा. पोलीस स्टेशनला अहो असू द्या ना, पोलीस स्टेशनला असा
मी लाईव्ह आहे सगळ्यामध्ये. नाही चला, नाही तो चालत येणार माझ्या बरोबर. का तो आंबुरे जाणार चालत? हा, सीट मध्ये चालत. हा पण माझ्या बरोबर चालत नाही. हा माझ्या बरोबर. विकी बाहेर निकल, विकी बाहेर निकल. पोलीस विकी, हे बघा माझा हात, हे बघा माझा हात.
थांबा थांबा थांबा, ऐका.
नाही, अजिबात नाही. विकी बाहेर, विकी बाहेर, विकी बाहेर, विकी बाहेर. भोसडी. ए! फोनला विकीला हात लावायचा नाही, बायकांना हात लावायचा नाही, विकीला हात लावायचा नाही, बायकाला, विकीला हात लावायचा नाही.
थांबा.
विकी माझा, माझा विकी, तुम्ही सोडा. चला चाला, हात लावायचा नाही विकीला, विकीला हात लावायचा नाही.
हा ठीक आहे. हात लावायचा विषय
आंबुरेला तुम्ही हे करणार, तुम्हाला हप्ता देतो आंबुरे. हा, माझी पर्स आहे, कारण मला माझ्यावरती हमला केला पुरुषांनी. माझ्याकडनं तिकिटाचे पैसे मागणारा साला. फोन मार
घेऊन या. हा घ्या पर्स घ्या तुमचा.
त्याला, हात काढ त्याच्या त्याच्या अंगावर हात काढा. तो माझ्या बरोबर आहे, त्याला हात लावायचा नाही.
कोणी? हा ठीक आहे. कशाला?
त्याला का हात लावणार तुम्ही? त्याला का हात लावणार तुम्ही?
अहो हा पर्स घ्या पहिले तुम्ही.
तो एका स्त्रीची रक्षा करत होता. तुम्ही इथले सीसीटीव्ही फुटेज काढा.
आम्ही कशाला आलो इथे मग? आम्ही कशाला आलो इथे?
तू कुणाबरोबर आहेस रे? आहेस ना?
आम्ही कशाला आलो?
नाही, तेच सांगते. हा, तुम्ही हे करणार, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज काढा आणि सगळे बघा, आणि त्याच्यानंतर बघा.
कोण? अहो आम्ही कशाला आलोय? आम्ही धक्का मला कशाला देता तुम्ही?
ह्याला हात लावायचा नाही. हा,
पर्स सोडून पळून गेले तुम्ही मग.
जिबडा आल्यानंतर
पळून नाही गेले, पोलीस स्टेशन मध्ये गेले, पळून नाही गेले.
मग आम्ही कशाला आलो इथे? आम्ही कशाला आलो?
ते उभी आहे, गांडीत दम
तुम्ही सगळेजण त्याच्यासोबत
तू तू का मारला
आहे.
मिळून मारला.
आम्हाला?
तुम्हाला दिसेल उद्या
ओय, ए बी करायचं नाही,
कोणी?
फुटेज मध्ये सगळं दिसेल.
तू मारला नाही?
ए बी करायचं नाही.
कुठे सगळ्यांनी मारला तिकडे असं.
मी तुला वावरलंय, तुला चार पाच लोक
का मारलं तुम्ही त्याला?
हा?
तूच तूच.
का मारला तुम्ही त्याला? का मारला तुम्ही त्याला?
मी वाचवायला आलोय.
वाचवायला आले? हा? त्याला तुम्ही त्याला सोडा, त्याला हात लावायचा. तो एका स्त्रीची रक्षा करत होता, त्याला हात लावायचा नाही, लावायचा नाही अंबुरेला.
काही करा, पण भाषा नीट वापरा. एवढं आहे.
अरे बाईला हात लावणारा, हे हे बाईला हात लावणारा, हा तुम्ही भाषेची गोष्टी करणार?
तुमच्या सोबत आहे मी, तुमच्या सोबत आहे.
हा हा मग या माझ्यासोबत.
फक्त भाषा नीट वापरा.
तिथले तिथले सीसीटीव्ही काढा.
हा बस बस, अजून काय नाही. भाषा नीट वापरा, आपण सगळं करू.
हा बस.
भाषा हा बस. समजलं ना तुम्हाला?
हा हात लावायचा नाही, हात लावायचा नाही विकीला.
कुणी लावलाय?
हा
पिऊन बसल्यात फक्त.
विकी पुलिस के साथ नहीं, विकी पुलिस के साथ रिस्पेक्ट से बात. चला बायकांना हात अंबुरेने माझ्या अंगावरती कसा हात लावलाय तुम्ही बघा. सीसीटीव्ही काढा पहिल्यांदा तुम्ही. नाही माझ्या बरोबर आहे जे आहे ते. या एका स्त्री बरोबर आहेत, तुम्ही कुणाला काढू नका. एका स्त्री बरोबर आवाज आहे. नाही या या सगळेजण. अंबुरेचा हा कहर संपला पाहिजे कुठेतरी. नाही या या सगळेजण कोणी थांबवणार नाही. अंबुरेच्या अगेन्स्ट मध्ये आवाज उचललाच पाहिजे. साठी दहा दहा लाख रुपये मागणारा साला हरामी. ए चल आजा आव. ए नाही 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 ते माझ्या बरोबर आहेत, कोण येणार नाही. ए ऐ या या या, जाऊ नको या. चलो मेरे बच्चे इधर आओ, चलो जो अपने साथ थे आ जाओ. चल आजा, चल. ए सर को फोन कर, सर को बुला पुलिस स्टेशन. नहीं अपने सर को फोन कर. ए अपने सर को फोन कर. राधिका फोन करिए, मेरा लाइफ बढ़ रहा है. कर फोन, कर फोन, कर फोन. तुमचा सीसीटीव्ही काढा, त्याच्या समोरचा ह्याने माझ्या अंगावरती हात उचललाय. तुमच्या तिथे सीसीटीव्ही काढा. ए बाई, बाईच्या अंगावरती हात उचलतो तू? हा बाईच्या अंगावरती हात उचलतो. सीसीटीव्ही तिथलं काढा.
तुझा सीट काढास तू आता.
शांत बसा तुम्ही, पोलीस स्टेशनला आहात.
हा, तू काढास तुझं सीट.
शांत बसा, शांत बसा. बाकीचे एक्स्ट्रा जरा बाहेर थांबा, दोन मिनिटं बाहेर थांबा जरा.
हा, तुझं कशाला करेल मदत ती त्याला?
गर्दी इथे करू नका, दोन मिनिटं बाहेर थांबा.
हा, तुझी कशी करेल मदत?
ए मॅडम, तुझ्या रागाचे ना माझ्या चार दिवसा अगोदरची व्हॉट्सअप चॅट माझ्याशी चालू होती.
हा,
तुला आता तुझा इज्जत देण्याच्या लायकीची नाही तू.
जे आहे ना, ए तू शाण्या, तू मला शानपणा दाखवू नको.
ए, तुला माहित नाही मी तू कोण आहे, मला माहित ओळखते
चल, तू शानपणा दाखवू नको.
शांत बस ए.
चल हट, तुला मी
तू ओळखते मला?
पोलीस स्टेशनला तुम्ही शांत बसा.
नाही काय.
तू ओळखते का मला ते सांग.
चल, तुला नाही मी ओळखत.
शांत बसा,
चल हट, तुला कोण
अमोल
शांत
तू?
पवार आहे मी, अमोल पवार,
मी
बसा, मी आदेश सांगतो,
अमोल
नाही ओळखत. तू
शांत बसा,
एकनाथ पवार.
कोणी असू दे, मी नाही ओळखत तुला.
तुझे धंदे मी काढतो आता तुझे.
चल चालेल, मी नाही घाबरत तुला.
शांत बसा,
तुला कळलं तू कोण आहे?
चल चालेल.
शांत बसा.
माहित आहे मी कोण आहे?
हा, तू कोणी असशील, मी नाही
बाकी जरा बाहेर
कोण आहे तू?
घाबरत तुला.
तू कोण आहे ना, तुला धपकवतो मी.
हा, तुला कोण नाही घाबरत तुला.
थोडं हो हो
चल.
कळलं ना तुझे धंदे तुला
बाहेर.
थोडा शांत बसा.
माहित नाही.
हा, तुला नाही घाबरत मी.
अमोल, अमोल शांत राहा.
कोण आहे तू?
अमोल शांत राहा.
कोण आहेस रे तू? दाखव जरा कोण आहे तू, दाखवतो ते.
हो, स्टेशनला आल्या, आवाज बंद.
मग शाणा.
अमोल एकनाथ पवार नाव सांगितलंय.
हा चल, माझं पण नाव ऐकून घे काय आहे ते.
इथे हो,
तू काय मला सांगतो?
बोलव मॅडम, सरांना बोलव,
बायकांना सांगणारा तू.
बोलू नका.
सरांना बोलव ना, हिंमत आहे ना तुझ्या?
हा बोल, बोलवते.
ए, ऐका ना जरा, पोलिसांचं ऐका ना.
हा
आपसात बोलू नका, सांगते ना.
हा,
अमोल शांत राहा ना बाबा.
आपसात बोलायचं नाही.
तू सगळी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.